इतिहास, इतिहास, इतिहास. आमच्या या कोकण नगर गोविंदा पथकाच्या मुलांवर विश्वास ठेवा. या देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये दहा थराचा विश्वविक्रम जर कोणी करेल तर तो पहिला संघ ठरलेला आमचा गो कोकण नगर गोविंदा पथक आहे. मी कोकण नगर गोविंदा पथकाच्या माझ्या तमाम गोविंदांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. मी आज या ठिकाणी एकच सांगतो, ही संस्कृती व प्रतिष्ठानची दहीहंडी आहे, ही विश्वविक्रमी दहीहंडी आहे आणि विश्वविक्रम नऊ थराचा विश्वविक्रम सुद्धा याच वर्तकनगरच्या मैदानावर झाला होता. आणि आज मला अभिमान आहे की आज कोकण नगर गोविंदा पथकाने दिलेला शब्द हा पूर्ण केलेला आहे. आणि या जगामध्ये या जगामध्ये विश्वविक्रम करणाऱ्या, मोडणाऱ्या नाही, विश्वविक्रम करणारा पहिला गोविंदा पथक जर कुठला असेल तर आमचा कोकण नगर गोविंदा पथक आहे. मी आदरणीय सरनाईक साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी जरी आज त्यांचा मुलगा असलो तरी मी एक गोविंदा प्रेमी आहे.
कोकण नगर
मला अनेक लोकांनी विचारलं, कोकण नगर या वर्षी प्रो गोविंदामध्ये काय नाही आहे?
विश्वासाला सार्थ ठरलेला हा गोविंदा पथक. अरे सगळ्यांचे हात वरती.
ऐका ऐका ऐका, मला अनेकांनी विचारलं कोकण नगर गोविंदा पथक या वर्षी प्रो गोविंदामध्ये का नाही आहे? मी त्याचं उत्तर त्यांना दिलं होतं, कारण ह्या वर्षी दहा थराचा विश्वविक्रम कोकण नगर गोविंदा पथक करणार आहे. आणि म्हणून मी विवेकचा मनापासून आभार व्यक्त करतो. परवाच्या दिवशी मी आणि डॉक्टर काश्मीरा आम्ही दोघंही तिथे गेलेलो आणि विवेकने मला एक शब्द दिला, दादा ह्या वर्षी दहा थर तुझ्यासाठी. आणि मला एकच सांगणं आहे की आमच्या इतरही गोविंदा पथकांना आपण संधी द्या, निश्चितपणे त्याचं फळ हे असतं. हे आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे कोकण नगर पथकाने. आणि मी सरनाईक साहेबांना विनंती करतो की आमच्या कोकण नगर गोविंदा पथकाचं पंचवीस लाख रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आपण जाहीर करा.